टेंभू योजना ही खानापूर आटपाडीसाठी आणि सांगोल्यासाठी अतिशय वरदान ठरलेली योजना आहे. तर अनिल भाऊंचं एक स्वप्न होतं की टेंभू पूर्ण करणं आणि प्रत्येक गावान गाव त्यामध्ये घेणं. gopichand padalkar ह्या मतदारसंघामधनं ते खासदारकीला उभारलेले होते वंचितकडनं, त्यावेळेला चांगलं मताधिक्य या मतदारसंघामध्ये त्यांनी घेतलेलं होतं. मराठा मतदार आणि धनगर मतदार, आता मराठा जरांगे फॅक्टर पण आणि जरांगेच्या मराठा समाजाचं आंदोलन पण विट्यामध्ये आणि खाना खानापूर आटपाडी परिसरात बऱ्यापैकी झालेलं होतं. gopichand पडळकरांना जर जतला उमेदवारी मिळाली तर ते काय करणार खानापूर आटपाडीमध्ये, का त्यांची उमेदवारी दबावासाठी आहे, या सगळ्या गोष्टी बघायला लागतील. त्यामुळं या मतदारसंघामध्ये तिरंगी चौरंगी लढत होती का अशी परिस्थिती आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी ओमकार, तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल. नुकताच आपण आढावा घेतला तो म्हणजे मिरज विधानसभा मतदारसंघाबद्दल. आता आपण आढावा घेतोय तो म्हणजे खानापूर आटपाडी विटा या मतदारसंघाबद्दल. सर, चर्चेमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. सगळ्यात माझा पहिला प्रश्न असा होता की खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर अनिल बाबर त्या मतदारसंघाचे आमदार होते, नुकतंच त्यांचं निधन झालं, तर त्यांचा वारसा पुढे त्यांचे मुलगे सुहास सर चालवू शकतील का, किंवा तो किती महत्त्वाचा फॅक्टर ठरेल?
अनिल भाऊंचं नुकतं निधन झालं तर त्याच्या त्याच्यापूर्वीच त्यांनी आपला वारसा सुहास बाबर यांच्याकडं बऱ्यापैकी शिफ्ट केलेला होता. सुहास बाबर हे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं होतं आणि त्याच वेळेला त्यांचा जिल्ह्याचा संपर्क आणि या पल्लू खानापूर आटपाडीमध्ये त्यांचा संपर्क होता आणि त्या माध्यमातून त्यांनी काम पण केलेलं आहे. कारण अमोल बाबर हे विटा नगरपालिका क्षेत्र आणि मतदारसंघ सगळा सुहास बाबर अशा प्रकारचे एक त्यांच्या घरामध्ये बायफर्केशन झालेलं दिसते. आता जिल्हा बँकेवर अमोल बाबर आलेले आहेत आणि बाकी खानापूर आटपाडी मतदारसंघ हा सुहास बाबर लढतील असं त्या दिवशी म्हणजे त्यांच्या घरात ठरलेलं होतं. त्यामुळे तो वारसा त्यांच्याकडेच होता आणि अचानक अनिल भाऊंचं निधन झाल्यानंतर त्यानंतर सुहास बाबर यांनी आपली कमान बऱ्यापैकी सांभाळलेली आहे. त्यांनी मतदारसंघात दौराही केलेला आहे, त्यांचं कामही सुरू आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात अनिल भाऊंची वर्णी लागेल असं वाटत होतं, पण ते काय शेवटपर्यंत झालं नाही. त्यामुळं अनिल भाऊंनी चा म्हणजे अनिल भाऊंच्या मतदारसंघामध्ये चांगला निधी हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला आहे आणि आता त्या प्रकारेच त्यांना आता ही जागा चांगल्या त्यांच्याही ग्रेडमध्ये असल्यामुळं सुहास बाबर यांच्यावर मुख्यमंत्र्यांचं स्वतः लक्ष आहे. मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव परवाच श्रीकांत शिंदे हे तिथे येऊन गेले, दौरा करून गेलेले आहेत, बऱ्याचशाच कोर्स करेक्शन करून गेलेले आहेत. त्यामुळं हा वारसा आणि ही उमेदवारी सुहास बाबर यांची दमदार असेल यामध्ये काय माझ्या मनात शंका नाही.
मतदारसंघाचं वारं नेमकं कुणाच्या बाजूने, म्हणजे आता राजकारण कसं चाललंय मतदारसंघामध्ये?
खानापूर आटपाडी मतदारसंघ हा खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कल म्हणजे तासगावमधला एक विसापूर सर्कल आहे या मतदारसंघामध्ये आहे. साधारण सगळ्यात मोठा मतदारसंघ म्हणाल तर अगदी साडेतीन लाखापर्यंत इथं मतदारसंख्या आहे आणि अतिशय चुरशीचं मतदान यावेळेला होणार. त्याच्यामध्ये महायुतीतेच महायुतीमधलेच तीन घटक इथं इच्छुक आहेत. म्हणजे एक स्वतः सुहास बाबर हे शिंदे गटाकडे विद्यमान आमदार, त्यांचे म्हणजे निधन झाले असले तरी त्यांच्याकडे ती जागा आहे आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील ते सुद्धा तिथनं तयारी करतात त्या मतदारसंघामधून. आणि भाजपचे जे आमदार आहेत gopichand padalkar, त्यांचे बंधू जे bramhanand padalkar आहेत, जे जिल्हा परिषद सभापती होते मागच्या वेळेला, तर ते सुद्धा त्या मतदारसंघातून तयारी करतायत. त्यामुळं या मतदारसंघामध्ये महायुतीमध्येच मोठा संघर्ष आहे. महाविकास आघाडीमध्ये ही जागा ही खानापूर आटपाडी मतदारसंघ ही उद्धव ठाकरे गटाकडे आहे, पण ती जागा आता sharad pawar गटाने सुद्धा मागितलेली आहे. म्हणजे परवाच sharad पवारांनी स्वतः कडेगावमध्ये ज्या वेळेला कार्यक्रम होता पतंगराव कदमांच्या स्मारकाचा, त्यावेळेला राजेंद्रनाथ देशमुख आणि सदाशिव पाटील यांच्याशी चर्चा केल्याची माहिती आहे. तर त्यामध्ये मग तुतारी घेण्याची इच्छा ही माजी आमदार तिथल्या आटपाडीचे राजेंद्रनाथ देशमुख यांनी व्यक्त केलेली आहे. स्वतः सदाभाऊ पाटील रिंगणात उतरतात अशी चर्चा आहे, पण आत्ता मात्र वैभव पाटील जे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत अजितदादा गटाचे, ते तयारी करतायत. bramhanand padalkar त्या बाजूला तयारी करतायत. त्यामुळं या मतदारसंघामध्ये तिरंगी चौरंगी लढत होती का अशी परिस्थिती आहे. पण सध्या तरी सुहास बाबर यांचं तिकीट जवळजवळ निश्चित मानलं जाते सध्या भागामध्ये. अशा वेळेला मग महाविकास आघाडीकडून यातलाच महायुतीतला कुठला घटक फुटून जाणार काय अशी चर्चा त्या मतदारसंघामध्ये आहे.
अ, तुम्ही म्हणलात की इच्छुकांची संख्या मतदारसंघामध्ये जास्त आहे. या इच्छुकांच्या संख्येमध्ये फाटाफुटीचं राजकारण किंवा गटातटाचं राजकारण असतं, ते की कसं चालतं या मतदारसंघामध्ये आणि बंडखोरीची शक्यता कोणाकोणाची आहे आणि कोण कोण करू शकतं बंडखोरी?
याच्यामध्ये आत्ता आत्ता सुहास बाबर यांचं तिकीट जवळजवळ निश्चित मानलं जाते. म्हणजे आता मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी येऊन सुहास बाबर यांच्या मतदार अप्रत्यक्ष उमेदवार शिक्कामोर्तब केलेला आहे त्यांनी सगळ्या याच्यामध्ये. आणि आत्ता वैभव पाटील जे आहेत ते तयारी करतायत, त्यामुळे ते ते अपक्ष लढतायत की ते sharad पवारांची तुतारी हातात घेतायत का उद्धव ठाकरे गटाचं मशाल हातात घेतायत याची सुद्धा चर्चा सुरू आहे. हीच हीच अवस्था ही राजेंद्रनाथ देशमुख माजी आमदार आहेत ते सुद्धा आता त्यांनी सुद्धा आपला दावा ठोकलेला आहे. ते सुद्धा sharad पवारांना परवा भेटून आलेले आहेत आणि त्याने सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबरच काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडनं म्हणजे sharad pawar गटाकडे लढण्याची तयारी केलेली आहे. आता याच्यामध्ये नेमकं महाविकास आघाडीचं तिकीट कोणाला मिळतं आणि ती जागा कोणाला सुटते, म्हणजे उद्धव ठाकरे गटाला सुटते का तुतारीला सुटते? काँग्रेसने काही जागा मागितलेली नाही आहे, काँग्रेसने जागेवर दावा केलेला नाही, पण राणा देशमुखांनी व्यक्त इच्छा व्यक्त केली की मी काँग्रेसकडे लढू इच्छितो. पण हे जागा एकतर sharad pawar गट किंवा उद्धव ठाकरे गट लढेल, मग त्या लढल्यानंतर मग त्यातला उमेदवार कोण असेल, मग वैभव पाटील असतील का राजेंद्र देशमुख असतील, आणि जर त्यातला एक उमेदवार असेल तर त्यातला तिसरा जो माणूस आहे, म्हणजे समजा राजेंद्र राणाला उमेदवारी मिळाली तर वैभव पाटील काय करणार आणि वैभव पाटलांना उमेदवारी मिळाली तर राणा देशमुख काय करणार, आणि ह्या दोघांना मिळाली, ह्या दोघांपैकी काय मिळाली तर bramhanand पडळकरांची भूमिका काय राहणार, या सगळ्या गोष्टीचं त्रांगडं सुटल्यानंतरच या मतदारसंघाचं गणित आपल्याला सांगता येईल. पण सध्या मात्र सुहास बाबर हे चांगला प्रयत्न करतायत, मतदारसंघात फिरतात, त्यांची उमेदवारी निश्चित आहे. त्यामुळे विरोधकांमध्ये कोण उभारते, विरोधकांमध्ये एकास एक लढत होती का, किंवा बहुरंगी लढत झाली तर त्याचा नेमका फायदा कोणाला होईल, हा त्याचा विषय आहे. आणि दुसरा विषय आहे की विसापूर सर्कलमध्ये खासदार माजी खासदार संजय काका पाटील आणि रोहित पाटील जे आर आर पाटलांचे पुत्र आहेत त्यांचं प्राबल्य विसापूर सर्कलमध्ये आहे. ते कुणाचं काम करतात? म्हणजे आता जर तुम्ही पाहिलं तर तसं आर आर पाटील आणि अनिल बाबर यांचं चांगलं सख्य होतं. त्यामुळे रोहित पाटील हे सुहास बाबरांना मदत करणार की महाविकास आघाडीचा धर्म पाळून त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळणार? जर तिथली जागा जर sharad pawar गटाला तुतारी मिळाली तर रोहित पाटील हे तुतारीला मदत करणार का सुहास बाबर मदत करणार? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागेल आणि त्यानंतर ज्या मतदारसंघाबद्दल आपल्याला स्पष्ट चित्र सांगता येईल.
अ, या मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे पाणी प्रश्न. टेंभूचं प- प्रकल्पाचं पाण्याच्या प्रश्नांवरती या मतदारसंघातल्या जवळजवळ चार ते पाच निवडणुका लढल्या गेल्या त्या प्रश्नाच्या अवतीभोवती. तर नेमकं टेंभूचं पाणी काय आहे, म्हणजे ती योजना नेमकी काय आहे, मतदारसंघामध्ये आतापर्यंत कुठल्या कुठल्या गावांमध्ये, ग्रामीण भागांमध्ये पाणी पोहोचलंय का आणि सध्याची टेंभूची अवस्था किंवा टेंभूची अ, सध्याची परिस्थिती काय आहे?
टेंभू योजना ही महत्त्वाकांक्षा होती. म्हणजे टेंभूचे जनक म्हणून मग संपतराव देशमुखांना म्हटलं जातं किंवा अनिल बाबरांना म्हटलं जातं. टेंभू टेंभू योजना ही खानापूर आटपाडीसाठी आणि सांगोल्यासाठी अतिशय वरदान ठरलेली योजना आहे. म्हणजे तुम्ही कराजवळ टेंभूच्या गावापासून तिथनं पाणी उचलून तुम्ही सगळं संपूर्णपणे दुष्काळी भागात नेलेलं आहे. म्हणजे कडेगाव तालुक्यातला दुष्काळी भाग असेल, खानापूर तालुक्यातला दुष्काळी भाग असेल, आटपाडी तालुक्यातला दुष्काळी भाग असेल आणि सांगोला तालुक्यातला दुष्काळी भाग असेल, तर ह्या सगळ्याला ही योजना वरदायी ठरलेली आहे. योजना जवळजवळ आता साठ टक्के योजना पूर्ण झालेली आहे. अजून चाळीस टक्के त्याचं काम बाकी आहे. मोठ्या प्रमाणात निधी त्याला लागतो. पण या ह्याच्यामध्ये टेंभू योजना पूर्ण पूर्णत्वासाठी अनिल बाबरांचं योगदान हे नाकारता येणार नाही. अनिल बाबरांनी अतिशय म्हणजे स्वतःच्या आमदारकीचं आमदारकीच्या माध्यमातून ह्या योजनेला अतिशय चांगला निधी मिळून तो निधीसुद्धा या मार्फत आलेला आहे. मध्यंतरी माजी खासदार संजय काका पाटील यांनी केंद्राकडून पंतप्रधान सिंचन योजनेतून ह्या योजनेला निधी मिळालेला होता. त्याच्यापूर्वी ए आय बी पीकडून प्रतीक पाटलांनी ह्यासाठी प्रयत्न केलेले होते, माजी राज्यमंत्री आहेत ते. त्यामुळे ही योजना ह्या खानापूर आटपाडीसाठी वरदायी आहे. आणि आत्ता जवळजवळ एक पंच्याण्णव टक्के गावं ह्या टेंभूच्या योजनेमध्ये कव्हर झालेली आहेत. त्यामुळे या खानापूर आटपाडी तालुक्यातील जो दुष्काळी कलंक होता तर तो कलंक बऱ्यापैकी पुसण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. काही गावं जी राहिलेली होती ती सुद्धा आता टेंभूच्या विस्तारित योजनेमध्ये आता घेण्यात आलेली आहेत. आता परवाच त्याची निविदा निघाल्याची माहिती सुहास बाबर यांनी पत्रकारांना दिली. तर अनिल भाऊंचं एक स्वप्न होतं की टेंभू पूर्ण करणं आणि प्रत्येक गावान गाव त्यामध्ये घेणं. तर त्यांनी म्हणजे त्यांच्या मृत्यूपश्चात ते निविदा निघालेली आहे. पण टेंभूमध्ये वंचित गावांचा समावेश करून आज असं झालेलं आहे की आटपाडी खानापूर तालुक्यातलं एकही गाव त्या टेंभू योजनेपासून वंचित राहिलेलं नाही आहे. त्यामुळं पाण्याचं जे तिथं दुर्भिक्ष होतं तो प्रश्न तिथं जवळजवळ मार्गी लागलेला आहे. राहिला प्रश्न आटपाडीच्या स्वतःच्या पाणी योजनेचा प्रश्न, तर ती योजना अमरसिंग देशमुखांनी धनगाव पाणी योजना म्हणून सुचवलेली होती, तर ती योजना अजून प्रलंबित आहे. आटपाडीच्या पाणी पाणी प्रश्नाचा म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या योजनेचा पाणी प्रश्न प्रलंबित आहे. तर ती जवळजवळ काय माझ्या हिशोबानं साधारण नव्वद ऐंशी कोटीची योजना आहे, तर ती मात्र प्रलंबित आहे. थोडं काम झालं आहे, थोडं काम त्याचं राहिलं आहे, तर ती योजना एक तिथला महत्त्वाचा प्रश्न असेल. बाकी खानापूर आटपाडीचा पाण्याचा प्रश्न नाही, पण बाकी रस्त्याचे प्रश्न काही किरकोळ, काही आरोग्याचे प्रश्न, म्हणजे आरोग्य केंद्र तिथं मंजूर झाले पण अजून त्याच्यामध्ये नाही. परत आटपाडी नगरपालिकेच्या निधीचा प्रश्न आहे, आटपाडी नगरपालिकेचं काम आहे, रस्ता रुंदीकरणाचे प्रश्न आहेत, तर असे काही प्रश्न त्याच्यामध्ये आहेत त्या खानापूर आटपाडी.
या सगळ्या समस्या मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत. अ, या मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघामध्ये जातीय समीकरण किती महत्त्वाचं ठरते? म्हणजे महाराष्ट्रामध्ये बघितलं तर मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्यांचं ते आंदोलन सगळीकडे चालू आहे. तर या मतदारसंघामध्ये जातीय फॅक्टर किती महत्त्वाचा ठरतो?
या मतदारसंघामध्ये मराठा आणि नंतर त्यानंतर खालोखाल धनगर समाजाचं प्राबल्य आहे. धनगर समाजाचं मतदान ह्या ह्याच्यामध्ये निर्णायक ठरत असतं. gopichand padalkar ह्या मतदारसंघामधनं ते खासदारकीला उभारलेले होते वंचितकडनं, त्यावेळेला चांगलं मताधिक्य या मतदारसंघामध्ये त्यांनी घेतलेलं होतं. म्हणजे तत्कालीन खासदार संजय काका पाटील यांनी त्यांनी जोरदार टक्कर या मतदारसंघात कट टू कट मतदान घेतलेलं होतं, त्यावेळी ते मतदान झालं होतं. आणि त्यावेळेला त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती, त्यावेळी सुद्धा त्यांना चाळीस हजार मताचा टप्पा त्यावेळी गाठलेला. तर धनगर समाजाचं प्राबल्य या मतदारसंघामध्ये आहे. पण आता हा मतदार हा मराठा मतदार आणि धनगर मतदार, आता मराठा जरांगे फॅक्टर पण आणि जरांगेच्या मराठा समाजाचं आंदोलन पण विट्यामध्ये आणि खाना खानापूर आटपाडी परिसरात बऱ्यापैकी झालेलं होतं. त्यामुळं ह्या जाती समीकरणामध्ये मराठा कसा रिॲक्ट करतो आणि धनगर कसा रिॲक्ट करतो, कारण धनगर आरक्षणाच्या प्रश्नाबद्दल आज वेगवेगळ्या पंढरपुरामध्ये आपण पाहतोय आंदोलन सुरू आहे. म्हणजे तिथं धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याची त्यांची मागणी आहे. आता त्यांना एन टीमधून आरक्षण मिळतंय, तर तो प्रश्न काय मार्गी लागलेला नाही.
हम्म. आरक्षण
त्यामुळे गोपीचंद पडळकरांचा तो विषय तिथं आहे. त्यामुळे तो धनगर समाज कसा रिॲक्ट करतो त्याच्यावर, त्यामुळे धनगर समाजाचं मतदान कसं होतं, परत bramhanand padalkar स्वतः उभा राहतात का का मग त्यांची त्यांचे मतदार कुठं शिफ्ट होतात, या सगळ्या गोष्टीच आहे. धनगर आणि मराठा समाज आणि मग काही प्रमाणात लिंगायत ओबीसी समाज तिथं प्राबल्याचा आहे.
अ, तुम्ही नाव घेतलं की bramhanand padalkar या मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत, तर नेमकी ब्रह्मानंद पडळकरांची ताकद नेमकी किती आहे मतदारसंघामध्ये?
bramhanand पडळकरांची ताकद म्हणजे गोपीचंद पडळकरांची ताकद आहे. gopichand padalkar हे खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये एकदा त्यांनी खासदारकी म्हणून चांगली मतं घेतलेली होती, ऐंशी हजारच्या आसपास मतं घेतलेली होती त्यांनी, आणि त्यांनी विधानसभा लढवली होती त्यावेळी पण चाळीस हजारची मतं घेतलेली होती. म्हणजे ती ताकद गोपीचंद पडळकरांची. bramhanand padalkar हे जिल्हा परिषदेला सभापती होते, त्यांचं एक काम आहे, ते त्यांचे मोठे बंधू आहेत, त्यामुळे त्यांचा त्यांचं ते आता कुठल्या पद्धतीनं म्हणजे त्यांनी उमेदवारी भाजपकडनं मागितलेली आहे, पण भाजपला ही उमेदवारी मिळणार असं मला वाटत नाही. मग त्यावेळी ते खरोखरीच बंडखोरी करतात का, राहतात का, परत त्यांचे बंधू गोपीचंद पडळकरांना जर जतला उमेदवारी मिळाली तर ते काय करणार खानापूर आटपाडीमध्ये, का त्यांची उमेदवारी दबावासाठी आहे, या सगळ्या गोष्टी बघायला लागतील. त्यामुळे ते उमेदवारी रिंगणात राहतील का नाही राहतील याच्यावर बऱ्याचशा गोष्टी तिथल्या अवलंबून असतील.
शेवटचा प्रश्न माझा, या मतदारसंघाबद्दल एक पत्रकार म्हणून फायनल कमेंट.
या मतदारसंघामध्ये महा महायुतीकडून सुहास बाबर यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. महाविकास आघाडीकडनं कोण लढतो आणि एकाच एक लढत होते का बहुरंगी लढत होते आणि नेमकं कोण म्हणजे कुणाला जागा जाते, म्हणजे उद्धव ठाकरे गटाला जाते का ती sharad pawar गटाला जाते, या सगळ्या गोष्टींवर आणि कोण उमेदवार असेल या गोष्टीवर ह्या मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून आहे. आत्ता मात्र अप्पर जे सुहास बाबर यांना दिसतंय.
अ, ठीक आहे सर, मला वाटतं की या मतदारसंघाविषयीची चर्चा आपण इकडे तुर्तास थांबूयात. Thank you so much sir.